तलवार बाळगणारे दोन तरुण पोलिसांच्या ताब्यात. भोकरदन पोलीस स्टेशनची कारवाई. भोकरदन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत यांचे एक पथक तयार करून, म्हणजेच पोलीस नाईक प्रशांत उबाडे, पोलीस अंमलदार संदीप भुतेकर, गणेश पिंपळकर, अर्जुन टेकाडे, लक्ष्मण रानगोते, शिवाजी फुके यांचे पथक तयार करून मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी म्हणजे सिल्लोड ते नांजापाटी सापळा लावण्यात आला. त्यामध्ये सिल्लोडकडून विना क्रमांकाची होंडा शाईनवर दोन इसम हे येत असताना दिसले असता त्यांना थांबविण्याचा प्रयत्न केला असता ते पोलिसांना पाहून नांजावाडीकडे पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना मोठ्या शितापीने ताब्यात घेत त्यांची कसून तपासणी केली असता त्या दोघांनी किरण माधवराव नवले वय 25 वर्ष राहणार पिशोर, तर दुसरा किशोर संजय मुर्मे वय 21 वर्ष राहणार पिशोर असे सांगितले व त्या मोटरसायकलची झडती घेतली असता त्यांच्या मोटरसायकल बांधलेल्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये 16,000 रुपये किमतीच्या चार तलवारी, प्रत्येकी तलवार किंमत अंदाजे 4,000 रुपये, त्याचबरोबर 50,000 रुपये किमतीची एक विना क्रमांकाची होंडा शाईन मोटरसायकल असा दोन्ही मिळून 64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपितांविरुद्ध पोलीस नाईक प्रशांत शेषराव उबाडे वय 44 वर्ष, नेमणूक भोकरदन पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हे रजिस्टर नंबर 332/2025 कलम 4/25 भारतीय हत्यार कायदासह मुंबई पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक योगेश दाभाडे हे करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री गणपत दराडे, पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, पोलीस नाईक प्रशांत उबाडे, पोलीस अंमलदार संदीप भुतेकर, अर्जुन टेकाडे, गणेश पिंपळकर, लक्ष्मण रानगवते, शिवाजी फुके यांनी केली आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.